हे बघा, आम्ही आज मच्छी आणली आहे. तर मच्छी हे बघा बांगडे आहेत, हे भाजणार. आणि हे बघा, हे डोकी सुरमईची आणि बांगड्याची होत, त्याचा आम्ही सार करताना आम्ही हयसर सार म्हणतो, कढी म्हणतात, कोण सार म्हणतं, आम्ही आम्ही आमच्या मालवणी भाषेत सार म्हणतो. आणि हे बघा, ही सुरमई हा, ही भाजणार आहोत. हम्म हे बघा,
चुलीवर भांडी काळी पडतात, ते होऊ नये म्हणून थोडी राख पाण्यात मिसळून टोपाला बाहेरच्या बाजूने असे थांबण लावले जाते. एकीकडे वाटपाची तयारी चालू केली. एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, दहा बारा लसूण पाकळ्या, पाच सहा तिरफळं, शंभर ग्रॅम बेडगी मिरची, दहा ग्रॅम आलं, एक चमचा हळद, एक मोठा कांदा आणि एका नारळाचे किसलेले खोबरे बारीक मिक्सरला लावून घेतले आणि पातेल्यात कड काढायला ओतले.
मी आता कोकम घालतोय. आमसूल पण बोलतो त्याका गावी आमच्या. बस कढ इलो बघा सारा. आता वरून मच्छी घालते म्हणजे मासे. हे बघा, आता बांगडे घालतोय सारात, कड इलो सारात, डोकेकडचं ठेवलेलं आहे ना अर्ध, ते त्याचं सार करता.
एकीकडे चुलीवर सार खतखतत होते तर दुसरीकडे मासे तळायला सासूबाईंनी सुरुवात केली.
हे बघा, एवढं मी मीठ घालते याला, हम्म कारण बांगडे मा मालवणी बांगडे म्हणजे खार असतं म्हणून मी थोडा घातलंय मीठ. मी आता हळद घालतोय. हे बघा, एक चमचा हळद घेतलंय. हे बघा, एक चमचो आला लसूण पेस्ट. आणखी हे बघा, एक मोठा चमचा मसाला घेतलाय. एक चमचो आगूळ घेतलंय. हे बघा, घरचं आगूळ तर हे बघा घट आहे एकदम आगूळ, म्हणून थोडं घालूच लागता, जास्त घालता नाही. हा, आता मी एका सगळं लावून ठेवते लागासाठी मीठ मसालो, कोकम आगूळ.
हे बघा झालं. आता मी सगळं ह्याला लावून ठेवलंय नीट. अर्धा तास तरी मी ठेवतोय लावून. तसंच हे बघा आता याला मीठ घालतोय सुरमईला भाजूसाठी. हे बघा एक चमचा हळद, आला लसूण पेस्ट एक चमचा आणि एक चमचा मसालो. तसंच एका पण एक चमचा आगूळ घेतलंय आणि बांगड्यांसारखंच एका पण लावून घेतोय आणि ठेवतोय भाजूसाठी.
मासे तळण्यासाठी बारीक रव्यामध्ये हळद, मालवणी मसाला, चवीला मीठ घालून चांगले मिक्स करून घेतले.
हे बघा चार चमचे तेल घालतोय. टाक मिक्स करू. पुढे परत. आवाज.
मासे मस्त दोन्ही बाजूने खरपूस भाजून तयार झाले आणि एकीकडे माशाचं सार सुद्धा तयार झालं. माशांच्या सारासोबत तांदळाची भाकरी, भात आणि तळलेले मासे, काय मस्त बेत होता ना आजचा. कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.